टीम इंडिया दोन हजार पंचवीसमध्ये भेटणार या संघांशी. तर टीम इंडियाचे दोन हजार पंचवीसमध्ये सामने कोणाविरुद्ध आणि कोणत्या ठिकाणी खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. टीम इंडिया सध्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळण्यासाठी ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती आहे. यामध्ये पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. तर नवीन वर्ष आता डिसेंबर महिना सुरू आहे. जानेवारीपासून टीम इंडियाचे कोणतेही वेळापत्रक आहे, ते सामने कोणाविरुद्ध खेळ खेळतील हे आपण पाहणार आहोत. तर नवीन वर्षात भारताचा प्रथम इंग्लंड भारताच्या दौऱ्यावरती येणार आहे. यामध्ये पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका आणि तीन वन डे सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. तर भारत आणि इंग्लंड टी ट्वेंटी मालिकेची पूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. भारत विरुद्ध इंग्लंड पहिला टी ट्वेंटी सामना बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस कोलकाताच्या ईडन गार्डन या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. नंतर भारत विरुद्ध इंग्लंड दुसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला चेन्नई येथे खेळला जाणार आहे. नंतर तिसरा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जानेवारी राजकोट या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर चौथा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारी पुणे या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. नंतर पाचवा टी ट्वेंटी सामना दोन फेब्रुवारीला मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर वन डे सामन्याची मालिका सुरू होणार आहे. नंतर भारत विरुद्ध इंग्लंड पहिला वन डे सामना सहा फेब्रुवारीला नागपूर या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वन डे सामना नऊ फेब्रुवारीला कटक या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. नंतर तिसरा वन डे सामना बारा जानेवारीला अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. नंतर चॅम्पियन ट्रॉफी एकोणीस फेब्रुवारी नऊ मार्च पासून चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे. नंतर I P L March एप्रिलमध्ये I P L होणार आहे. नंतर भारत इंग्लंडच्या कसोटी दौऱ्यावरती जाणार आहे. जूनमध्ये ही पाच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर भारत विरुद्ध इंग्लंड पहिला कसोटी सामना वीस जून ते चोवीस जून या हेडिंगले या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना दोन जुलै ते सहा जुलै या दरम्यान एजबॅस्टन, बर्मिंगहॅम या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर तिसरा कसोटी सामना दहा जुलै ते चौदा जुलै या दरम्यान लॉर्डस या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर चौथा कसोटी सामना तेवीस जुलै ते सत्तावीस जुलै मँचेस्टर, इंग्लंड या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर पाचवा कसोटी सामना एकतीस जुलै ते चार ऑगस्ट या दरम्यान केनिंग्टन ओव्हल या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, दोन हजार पंचवीसमध्ये टीम इंडिया चांगले प्रदर्शन करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.